नमस्कार मित्रांनो, पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा धक्का बसला होता. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमधून महायुतीत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आतापर्यंत अनेक दिग्गज नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. दरम्यान याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. शिवसेना ठाकरे गटातून अनेक मोठ्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटानं शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान मुंबई विमानतळावर मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते मोठ्या संख्येने शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवसेनेत सामील झालेले हे सर्व कार्यकर्ते इंडिगोचे कर्मचारी आहेत. दरम्यान यावेळी बोलताना उदय सामंत यांनी म्हटलं की पक्षप्रवेशापेक्षाही इथल्या इंडिगोच्या संबंधित काही आमच्या कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी होत्या. या सगळ्या कर्मचाऱ्यांची इच्छा होती की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका आम्ही घेतली आहे. त्यासाठी मी इथे आलो आहो आणि आम्हाला इथे एअरपोर्टला जे कार्यकाल मिळालं आहे त्यांच्या उद्घाटनासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे येणार आहेत, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान सचिन घायवळ शस्त्र परवाना प्रकरणात आता गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. विरोधकांकडून त्यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. यावर देखील सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांनी चूक केली नाही त्यांना घाबरण्याचं काहीही कारण नाही, हे राजकीय आरोप आहेत. तसं बघायला गेलं तर रामदासभाई असतील किंवा योगेशजी, त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःची एक चांगली प्रतिमा निर्माण केली आहे आणि हीच प्रतिमा आता मलिन करण्याचा प्रयत्न काही जणांकडून सुरू आहे, असं यावेळी सामंत यांनी म्हटलं आहे. मात्र या पक्षप्रवेशामुळे शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे आणि राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.